नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर आज आपण धनगर समाजाचा आरक्षणाच्या लढ्याचा संघर्ष कसा असावा याबद्दल आमचं मत देणार आहे. तर सामाजिक लढाई अधिक राजकीय लढाई अधिक न्यायालयीन लढाई बरोबर धनगर समाजाची एकच लढाई हे समीकरण असणे गरजेचे आहे. आरक्षण लढाई नेतृत्व वेगळे असावे लागते. आरक्षण लढाई म्हणजे धनगर समाजाची वैयक्तिक लढाई. उदाहरण, मराठा समाजाची आरक्षण लढाईत सर्व नेतृत्व जरांगे पाटलांकडे दिले आणि सर्व आमदार, खासदार व समाज आपापल्या स्तरावरून आतून बाहेरून मदत करत होता, परंतु नेतृत्व एकच व्यक्ती करत होता. याच पद्धतीची लढाई धनगर बांधवांना सुद्धा करावी लागेल. पण धनगर बांधवांच्या आरक्षण लढाईमध्ये अनेक संघटना काम करत आहेत. प्रत्येकाचे उद्दिष्ट एकच आहे, प्रत्येकाचा हेतू एकच आहे. प्रत्येक संघटनेला वाटते की धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट व्हायला पाहिजे. परंतु धनगर समाजाच्या आरक्षण लढाईमध्ये अनेक नेतृत्व उभे झाल्यामुळे धनगर समाजाचा दबावगट तयार झाला नाही. दबावगट तयार करण्यासाठी एकच सक्षम नेतृत्व समाजाने उभे करावे आणि त्याला बाहेरून आतून धनगर समाजाचे आमदार, खासदार व समाजाने सर्वांनी मदत करायला पाहिजे. राजकीय लढाई अधिक धनगर समाजाची सामाजिक आरक्षण लढाई यांचे नेतृत्व वेगवेगळे असेल तरच धनगर समाज राजकीय लढाईमध्ये सक्षमपणे राजकीय नेतृत्व करू शकतो. राजकीय लढाई लढणाऱ्या धनगर बांधवांनी सामाजिक लढाईत प्रत्यक्ष सहभाग न घेता आपल्या स्तरावरून जी काही मदत करता येईल ती करावी. आणि धनगर समाजाचे आमदार, खासदार निवडून येतात त्यांनी तो विधानसभेत व संसदेत धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय मांडावा. तर धनगर समाजामध्ये काय होतंय की राजकीय लढाई तोच लढतोय जो धनगर समाजाची आरक्षणाची लढाई लढत आहे. यामुळे राजकीय लढाई लढणाऱ्या पुढाऱ्यावर याचा फरक पडतो. धनगर बांधवांना विनंती आहे की सामाजिक लढाई आरक्षणासाठी सक्षम नेतृत्व करणाऱ्या व्यक्तींची निवड करावी. त्यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहून धनगर समाजाच्या आरक्षण लढाई लढणाऱ्या नेतृत्वाला आपण सर्वांनी मदत केली पाहिजे. जे कार्यकर्ते पुढारी आरक्षणाची लढाई लढतात त्यांनी समाजातील खासदार, आमदार व इतर कार्यकर्ते सर्वांना जोडून सर्वांची मदत घेऊन ही लढाई लढावी. धनगर समाजाची आरक्षणाची लढणारी टीम वेगळी असावी व धनगर बांधवांनी राजकीय लढाई लढणारी ही टीम वेगळी असावी. जेव्हा जेव्हा राजकीय टीम राजकारणात उतरेल तेव्हा तेव्हा सामाजिक टीम यांनी राजकीय टीमला मदत करावी. राजकीय टीम ही राजकारणातून दबावगट तयार करून सामाजिक आरक्षणाच्या टीमला मदत करत राहील. यासाठी धनगर बांधवांना विनंती आहे की राजकीय टीम ही वेगळी बनवावी व न्यायालयीन टीमसुद्धा वेगळी असावी. यामध्ये ज्या धनगर बांधवांना कायदेशीर माहिती आहे किंवा समाजातील वकील मान्यवर आहेत, यांच्या सर्वांच्या मदतीने न्यायालयीन टीम वेगळी बनवावी. आता सामाजिक आरक्षण टीम व राजकीय टीम हे दोन्ही टीम न्यायालयीन लढाईसाठी मदत करत राहतील. आता एवढे ऐकल्यानंतर धनगर बांधवांच्या लक्षात आले असेल की धनगर बांधवांची रा सामाजिक टीम, राजकीय टीम व न्यायालयीन टीम ह्या तिन्ही टीमचे वेगवेगळे काम करायचे आहे. परंतु वेगळे काम करत असताना सर्व टीमचे मार्ग, उद्दिष्ट, हेतू व सर्वांचा प्लॅटफॉर्म एकच आहे हे मात्र विसरू नये. तिन्ही टीमचे नेतृत्व करण्यासाठी राज्यस्तरीय धनगर समाज संयोजक समिती असावी. ही समिती सामाजिक चळवळ, राजकीय चळवळ, न्यायाधीन चळवळ या तिन्ही टीमला नियंत्रण करण्याचे काम सतत करत राहिलं पाहिजे. राजकीय लढाई लढत असताना धनगर समाजाच्या कार्यकर्ता व नेत्यांनी अतिशय सावधानपणे ही लढाई लढायची आहे. इतर जाती धर्मांच्या समूहाला सोबत घेऊन चालावं लागेल. मनावर संयम ठेवून कोण किती विरोध करत आहे याकडे लक्ष न देता मी किती जाती धर्मा जमातीपर्यंत पोहोचू शकतो हेच धैर्य असावे. सर्व जाती धर्माचे समीकरण धनगर समाजासोबत जोडावे लागेल. त्यांची मदत समाजाला घ्यावी लागेल. आपण सुद्धा त्यांना मदतीचा हात पुढे करावा लागेल. या सर्व विषयाचं भान ठेवून राजकारणातील पुढील वाटचाल धनगर बांधवांनी करावी. धनगर बांधवांना इतर समूहातील मतदारांच्या पायासुद्धा पडावे लागेल. ही नम्रता समाजामध्ये, समाजाच्या नेत्यांमध्ये असावी लागेल. धनगर बांधवांची एक बाब लक्षात घ्या. समाजाला मजबूत करण्यासाठी आपण इतर मतदारांच्या एक वेळा पाया पडल्याने काही फरक पडत नाही. आपण जर आज एक वेळा पाया पडलो तर उद्या तोच समूह आपल्या शंभर वेळा पाया पडेल, हे कधीही आपण विसरू नये. धनगर समाजामध्ये अजूनही पूर्णपणे जागृती झालेली नाही आणि ही जागृती मोहीम हळूहळू पुढे चालत राहील. धनगर समाजातील राजकारणी हा नम्र असावा. धनगर समाजावर प्रेम करणारा असावा. धनगर समाजाचे आरक्षण हा लढा वैयक्तिक धनगरांचा आहे. हा लढा फक्त धनगरानेच लढायचा आहे. राजकीय लढाईमध्ये वैयक्तिक लढाई समीकरण कधीही बनत नाही. राजकीय लढाईमध्ये धनगर समाजाने धनगरालाच मतदान करावे व इतर जाती समूहाकडून मदत घ्यावी. धनगरांचे आरक्षण ही एक सामाजिक लढाई आहे. हा एक वेगळा फॉर्म्युला बनतो. धनगरांची राजकीय लढाई धनगर व इतर जाती धर्म समूह हा एक वेगळा फॉर्म्युला बनतो. यासाठी संपूर्ण धनगर बांधव लोकसभा असो की विधानसभा असो, धनगराने धनगरालाच मतदान करावे. धनगर बांधवांनी हे लक्षात ठेवावे, राजकारणाशिवाय कोणतीही प्रगती समाजाची होऊ शकत नाही. आपला चॅनल आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहील. प्रत्येक धनगर व्यक्तीने कमीत कमी दहा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.